नांदेडच्या माहूर येथे नारळी पौर्णिमेनिमित्त परिक्रमा यात्रा काळात माहूर येथे आज सोमवारी दुसऱ्या दिवशी लाखो भाविक शहरातील मठमंदिर व शहराबाहेरून जात असल्याने परिक्रमा मार्गावरील दत्त चौक टी पॉईंट जवळ माहूरचे नगराध्यक्ष फिरोज भैया दोसाणी यांच्याकडून महाप्रसाद 5 क्विंटल खिचडीचं वाटप करण्यात आलंय. अन्नदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं. धर्मादायासाठी दान केलेल्या कोणत्याही वस्तू त्या नेहमी सर्वोत्तम दर्जाच्या किंवा स्वतः वापरता त्यासारख्याच असाव्यात. कमी दर्जाच्या वस्तू दान करू नये. या युक्तीला साजेसे असे 5 क्विंटल तांदळाचे मसाले भात महाप्रसाद म्हणून नगराध्यक्ष फिरोज दोसाणी यांनी टी पॉईंट येथील नगरपंचायतीच्या नियंत्रण कक्षात वाटप केलाय.
माहूर शहरात परिक्रमा यात्रा निमित्त आज नगरपंचायत माहूरतर्फे खिचडी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. इथं आलेले लाखो भाविक आज या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि सतत 12 वर्षापासून मी हा उपक्रम माहूर शहरात राबवतो आणि गोरगरीब जनता या भाविक भक्त इथं येतात आणि तो याचा लाभ घेतात, याचा मला आनंद वाटतो आणि माहूर शहरात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचा मी खूप खूप आभारी आहे.
माहूर शहरात आज नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या वतीनं लाखोच्या यात्रेला खिचडी प्रसाद वाटप होत आहे. सगळ्यात अभिनंदनीय बाब अशी, गेल्या 12 वर्षापासून हा मुस्लिम युवक पद असो अथवा नसो हे पुण्यकाम करतो, त्याबद्दल मी प्रथम त्याचं अभिनंदन करतो. आणि हिंदू मुसलमान एकतेचं हे एक प्रतीक आहे असं मी मानतो. कालच्या यात्रेत रेणुकादेवी संस्थान आणि दुधे या दोघांनी जे पदार्थ वाटले त्यामुळे यात्रा अतिशय सुकर झाली आणि अशी ही जी परिक्रमा यात्रा आहे ही आनंददायी आणि यात्रेकरूंनी माहूरकरांना धन्यवाद देऊन गेली, याबद्दल मी त्यांचेही अभिनंदन करतो आणि परत एकदा फिरोज दोसानी यांच्या या अन्नदानाबद्दल अभिनंदन करून माझे दोन.